नरवर कृष्णा समान, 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 नरवर कृष्णा समान. घेतसे जन्मा, घेतसे जन्मा, उदेले भाग्य उदेले, भाग्य उदेले, शिकवी सुकर्मा. नरवर कृष्णा समान, नरवर कृष्णा समान, नरवर कृष्णा समान, नरवर कृष्णा समान. बहुत नृपती ते आले गेले, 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 बहुत नृपती ते आले, बहुत नृपती ते आले गेले, परी मनाला यदुवर हा, परी मनाला यदुवर हा. बहुत नृपती ते आले गेले. आहा, बहुतन पती ते आले गेले. बहुतन पती ते आले गेले. बहुत नृपती ते बहुत नृपती, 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 बहुत नृपती ते आले गेले. परी मनाला यदुवर झाला, परी मनाला यदुवर हा झाला मंत्र महान, यदुवर झाला मंत्र महान, यदुवर झाला मंत्र महान, झाला मंत्र महान, यदुवर झाला मंत्र महान, झाला मंत्र महान. नरवर कृष्णा समान, कृष्णा समान, नरवर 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 कृष्णा समान. नरवर हा नरवर हा नरवर हा नरवर हा नरवर कृष्णा समान, नरवर कृष्णा समान, नरवर कृष्णा, नरवर कृष्णा, नरवर कृष्णा समान, नरवर कृष्णा समान, कृष्णा समान, कृष्णा समान.
सुरर प्रिया बिन छिन बिसराये, सुरर प्रिया बिन छिन.
शेटगावकर. आज हांगासर आमच्या कांदेव देवाक दिवजा अमावास्या निमित्त आमच्या हयसर दिवजाची दिवजा पेटी वचना ते एक दिवजा अमावास्या म्हणून आमी ते साजरे करतो आनी त्या निमित्तान आमी आज हांगासर एक गायनाचो असो कार्यक्रम केलो आनी ह्या गायनाच्या कार्यक्रम आमी ते सांगले ते आसा आमचे वि विश्वजीत मेस्त्री, Harsha Ganpule ही आसली, शिवानंद दाभोलकर हार्मोनियम, तबला दत्तराचारी, प्रतीक गडेकर, ह्या सर्वांनी मेळून ते असा गायनाचा कार्यक्रम सादर केलो. तर.